लोलक. स्वाती रिसबूड. पार्ल्यातील कोकणस्थ ब्राह्मण कुटुंबातली ती. टिपिकल कोकणस्थी चेहऱ्याची ठेवण आणि रंग, हलके घारे डोळे, कानावरील केस कुरळे, उंच कपाळ, बारीक शरीरयष्टी. म्हणजे साडी घातली तर बाई वाटावी आणि पंजाबी ड्रेस घातला तर कॉलेज गोईंग कन्या, पोस्ट ग्रॅज्युएट करणारी. मुळात हुशार, नेहमी नंबरात येणारी, कॉलेजमधील सरांची आवडती विद्यार्थिनी. वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आदीमध्ये हमखास बक्षिसं मारणारी. कवितेचा नाजूक कोपरा आपल्या छानशा नाजूक साजूक हस्ताक्षरामध्ये वहीमध्ये व्यवस्थित जपणारी. यथावकाश पास झाली. बँकेच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात नंबरात आली. नोकरी हवी तशी. साहित्य काव्य चित्राच्या सहवासात काम करण्याची हौस असल्यामुळे बँकेचं मासिक संपादन करायची. नेहमी परीक्षेला बसून डाव्या हाताने पेपर सोडून देण्याची सवय इथंही कामी आली. आणि हा हा म्हणता परीक्षेचा प्रमोशनच्या शिड्या चढता चढता झोनल मॅनेजर वगैरेच्या लेवलला गेली सुद्धा. आई बापा विना पोर, काका काकूंनी वाढवलेली. ते आपलं कशाला वाईट करतील म्हणून त्यांनी आणलेल्या पोराच्या गळ्यात हिनं माळ घातली, डोळे झाकून. आणि झोपेत सुद्धा उत्तर न चुकणाऱ्या हिच्या आयुष्याचं पहिलं उत्तर इथेच चुकलं. पण हेही कळण्यासाठी 10 वर्ष जावी लागली.
Sample complete. Ready to continue?